वेळ खूप झालेला आहे त्यामुळं मी जास्त वेळ बोलणार नाही आणि नाहीतरी तेरा तारखेपर्यंत ठोकाठोकी आपल्याला अजून करायचीच आहेत ही <laughs> <laughs> निवडणूक अत्यंत वेगळी आणि मी सांगितलं की एकोणीशे एकाहत्तर बहात्तर सालापासून मी गांधी मैदान हे पाहतो आहे एक यशस्वी अशा प्रकारचं राजकीय व्यासपीठ हे आहे आणि हे आपल्याला निश्चितपणे यश मिळून जाईल एवढा मोठा जनसमुदाय थेट पर्यंत दिसत पर्यंत जनसमुदाय दिसतोय आणि तुमच्यातला करंट आहे ना माझ्या मते तीनशे साठ होल्ट असतं दोनशे पन्नास तीनशे साठ हा तर दोन हजार होल्टचा करंट तुम्हाला दिसतोय खरं ते निलेश लंके उमेदवार म्हणून उभे राहिले आधी सगळं वातावरण अगोदरच होत आमदार खरा तर पारनेरचा पण वातावरण सगळीकडे अगोदरच कसं होतं हे समजायला तयार नाही मला आता सगया, सगया, जास्त, मी तर सगळ्या राज्यातला सगळ्यात जास्त ज्येष्ठ आमदार मी आहे पण मला त्यांचं काय गौड बंगाल कळालं नाही का या गड्यानं साही मतदारसंघात आपलं प्रेम कसं निर्माण केलं आणि त्यामध्ये साधा सूत्र आहे साध्या कुटुंबातला आहे शेतकरी कुटुंबातला आहे तुमच्या आमच्या कुटुंबातला आहे परंतु मनापासून तुमच्याकरता काम करणारा कार्यकर्ता येतो धडपडणार आहे जीवाचं रान करणार आहे जीवाला जीव देणार आहे जीवाला जीव हा शब्द अत्यंत करेक्ट आहे योग्य याला कारण असं का कोरोनाच्या काळामध्ये माणसं तुम्हाला माहित नाही घरात सुद्धा नवऱ्याला माऊली अशी ताट सरकून द्यायची भीती वाटायची तिला सुद्धा तो तिकडून सरकून द्यायचा अशा काळात जाऊन त्या पेशंट बरोबर बसायचं त्याला गोंजारायचं त्याचं खाल्लं का नाही तू औषध पाणी झालं का नाही पाहायचं हे निलेश लंकेच करू जाणं हे कोणाला दुसऱ्याला जमणार नाही आणि म्हणून हे प्रेम जे दिसतं ना ते खोट नाही ते सिद्ध केलेलं आहे गडित तसा राकट आहे आता एकंदर एकोणीस दिवसामध्ये मी माहिती घेतली नऊ किलो वजन कमी झालंय मुक्काम केले शाळेमध्ये केले मंदिरामध्ये केले तिथंच बादलीवर पाण्यानं आंघोळ केली वेळी लगेच सकाळी तयार परत फ्रेश पहाटी तीन ला झोपले तरी सहा ला फ्रेश गडी काय एक दैवी ताकद असावं अशा प्रकारे ताकद त्यांच्या ते परवा मला कुणीतरी सांगितलं का मोटरसायकलच्या रॅल्या चालल्या होत्या हे मोटरसायकलवर बसलेले जोरात गाडी चाललेले एक जोरात मोटरसायकल आली आणि त्या मोटरसायकल धडक दिली यांच्या पायाला धडक दिली निलेश लंकेच्या जायबंदी पाय बरोबर ना पाय तर लोकांना खरंय पण याला लागलं पण त्या दुसऱ्या मोटरसायकलचं सायलेन्सर पन्नास फूट लाडून पडलं <laughs> म्हणजे धडक देणं सोपं नाही हे कळालंच नाही याची धडक एवढी जोरदार असती आता कळाल <laughs> आता जी धडक बसल ना हे सायलेन्सर असं उडल तर पार तिकडत मी काय जास्त वेळ घेत नाही आपल्याला परत परत बोलायचंच आहे पवार साहेबांना बोलायचंय आहे परंतु मी एक दोन गोष्टीचा उल्लेख करून माझं भाषण मी संपील पुरी महाविकास आघाडी भक्कमपणे पाठीशी आहे तिच्या मित्र पक्षासह पाठीशी आहे तुम्हाला या निमित्तानं सांगतो मी आपल्याला सांगेल की अलीकडच जे काही भाषण मी वाचले ऐकले मी सुद्धा खरं सांगतो का मी फिरतोय महाराष्ट्रभर फिरतोय एका एका दिवसात दोन दोन तीन तीन जिल्हे करतोय विदर्भातले जिल्हे इकडे करतोय तिकडे करतोय करतो पण इथले पालकमंत्री जे स्वतःला अत्यंत ज्येष्ठ मंत्री समजतात त्यांची आम्ही गमतीनं त्यांना काय म्हणतो असं माहिती का आमच्या भागातच तिकडे फिरता आम्ही म्हणतो असतो कनोली मनोली कनकापूर दाड चनेगाव हसनापूर झाला <laughs> दौरा त्यांचा म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री विरोधी पक्ष नेते तर एवढंच इथं फिरत होते आता एवढंच इथं फिरतायत आणि आता तर तुम्ही पार पक्क कुथून टाकलेलं मला दिसतंय भाषण काय करता येते आदरणीय पवार साहेबांनी अद्यापही कधी अजून काही बोलले नव्हते उतरले नव्हते इलेक्शनमध्ये पण पवार साहेबांवर टीका करायला भाषण सुरुवात केली मला कळ ना हे काय कारण आहे पवार साहेब बोलायचं काय कारण होत विषय कोणता होता विषय होता लोकसभेचा देशाच्या प्रश्नावर तरी बोललं पाहिजे त्याचे उत्तर तरी दिले पाहिजे नाही तर आपला उमेदवाराबद्दल कौतुक केलं पाहिजे सांगितलं पाहिजे का आमच्या या कर्तृत्वान दिवट्या सुपुत्रानं काय काय कर्तृत्व गाजवलं हे तरी सांगायला पाहिजे पवार साहेबांना बोलायचं काय कारण होत बरं त्याचा विचार करीत असताना पुन्हा माझ्या लक्षात आलं की एक दिवस माझ्यावर आरोप सुरू झाले अजून मी एकदा फक्त बोललो होतो की ही श्रीमंतच्या विरुद्ध गरीबाची लढाई आहे एवढंच बोललो होतो याच्यावर काही बोललो नव्हतो तरी माझ्यावर आरोप का सुरू झाले मग लक्षात आलं की आपल्या कर्तृत्वान मुलावर आता आरोप व्हायला लागले त्याला उत्तर देता येत नाही तो बोलला का आणखी काहीतरी चॅनल चालतो म्हणजे तुमचा सोशल नेटवर्कचा आता त्याच्यावरच जे लक्ष आहे लोकांचं का हा उमेदवार दोन उमेदवार आहे आमचे निनेश लंके ते दुसरे उमेदवार आहेत सुजय विखे पाटील त्यांच्यावरच लक्ष बाजूला करण्याकरता पवार साहेबांवर आरोप माझ्यावर आरोप म्हणजे चला विषय तो सुजय लंके बाजूलाच राहतील आणि यांच्यावरच्या आरोपावर चर्चा चालेल परंतु आपण एक लक्षात ठेवा त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतो प्रश्न जे मांडले त्यांनी त्याला उत्तर देतो आम्ही द्यायला काही अडचण नाही परंतु या निवडणुकीमध्ये विषय आहे सुजय लंके सुजय विखे आणि आपले लंके याच्यावर चर्चा करा कोण श्रेष्ठ कोण योग्य कोणाला पाठवलं पाहिजे याच्यावरच आपण चर्चा केली पाहिजे माझ्या आरोप केला एका संस्थेला काय राजकीय आश्रय दिला अमुक तमुक तमुक केला मी राजकीय आश्रय दिला ते तर आता तुरुंगात जाऊन बसलेत याला का राजकीय आश्रय म्हणायचा का चुकीच्या कामाला कधी आम्ही आश्रय दिलेला नाही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो परंतु यांनी मात्र प्रवारा यांची पतसंस्था ज्याचे मंत्री महोदयच स्वतः मंत्री महोदय हे चीफ प्रमोटर त्यांची ती पतसंस्था त्या पदसंस्थेनं इथं रावसाहेब पटवर्धन पतसंस्था चालवायला घेतली काय घोटाळे घातले मला माहिती नाही पण दोन तीन महिन्यापूर्वी एक मोर्चा आला होता की त्या ठेवीदारांची ठेवी द्या त्यांच्या ठेवी द्या आणि त्यात असंही वाक्य एक त्या निवेदनामध्ये कि महसूल मंत्र्यांनी महसूल मंत्री पद सोडावं आणि त्यांनी ही जबाबदारी घ्यावी नाही तर महसूल मंत्र्यांवर कारवाई करावं शासनानं हे हे सुद्धा सांगितलं सध्याच्या महसूल मंत्र्याचं बोलतो मी म्हणजे यांनी ज्या संस्था चालवायला घेतल्या त्या गणेश कारखान्याचं काय झालं मला माहित नाही मी चालवायला घेतल्यावर बरं चाललंय राहुरी चालवायला घेतल्यानंतर काय चाललंय ते तुम्हाला माहितीये राहुरीमध्ये गेल्यानंतर आम्ही ते, रह रह रहुता ते रहुता बोलू ही इथे रावसाहेब पटवर्धन संस्था चालवायला घेतली तिचं वाटोळ करून टाकलं तिथल्या लोकांना त्रास झाला ही आहे त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या आणि आणखी खूप प्रश्न ही निवडणूक होऊ द्या नंतर दोन चार महिने चालणाराचे हे कार्यक्रम आम्ही मागे सरत नाही परंतु त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस पवार साहेबांना आरोप होता आमच्या त्यांचं लक्ष दुसरीकडे का वेधण्याचा कार्यक्रम चाललेला आहे निलेश लंके हे अत्यंत सुख चांगले उमेदवार आहेत आम्ही मानतोय की तो हडाचा आहे लोकांकरता तळमळीनं काम करणार आहे तुमच्या तरुण तुमच्या चिरंजीवांनी काम केलं काय कुठे होते पाच वर्ष काय केलं मतदारसंघा करता कोणते प्रश्न सोडवले मतदारसंघाचे या शहराची शांतता सुव्यवस्थेमध्ये कोणती त्यांनी भर घातली मदत केली तुम्हाला काही उत्तर नाही त्यांच्या काही वस्तुस्थिती तुम्हाला या निमित्तानं सांगतो मी काही उत्तर नाही त्यांच्या काही उत्तर नाही ते दिल्लीला जाऊन काय करीत होते माहीत नाही मजा हजा मारण्याचा कार्यक्रम करीत असतील याच्यापेक्षा काही तर काही केलं असं दिसत नाहीये आपल्याला सांगितलं अनेक प्रश्न असे आहेत मी पाहतोय मी आपल्याला विनंती या निमित्तानं करेल की सगळ्यात महत्वाची गोष्ट की, की ज्या वेळेस गरीब कुटुंबातला शेतकरी कुटुंबातला एखादा जीवाभावाचा कार्यकर्ता निघतो हडाचा कार्यकर्ता निघतो कर्तृत्वान कार्यकर्ता निघतो तो कदाचित परिस्थिती गरीब असेल नूडु न्यानार, नूडु न्यानार, नही। तर त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुमची आमची आणि जनतेची आहे निलेश लंकेंना विजय करण्याची जबाबदारी आपल्या तुमच्या सगळ्यांची आहे ती आपण उचलली पाहिजे निवडून येणार निवडून येणार म्हणून चालणार नाही तर पुन्हा धन दांडग्यांचाच कायम कायमच धन दांडगे हे यशस्वी होतील त्यांच्या ताकदीनं असं होऊ देता कामा नये खरी लोकशाही दाखवण्याची जबाबदारी ही, ही तुमच्या आमच्यावर आहे या निमित्तानं मी तुम्हाला सांगेन देशाची लोकशाही वाचवण्याची जबाबदारी आपल्यावर राज्य घटना वाचवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि म्हणून मी आपल्याला पवार साहेबांना बोलायचं आहे म्हणून मी आता काही जास्त बोलत नाही अनेक गोष्टी आहेत रोज नवे नवे प्रश्न निर्माण होत आहेत खोट्या केसेस दाखल होत आहेत गायच्या गोठ्यामध्ये मुरुम टाकण्याकरता शेतकऱ्यानं थोडा मुरुम उचलला तो विरोधी पार्टीचा असला तर दीड लाखाचा दंड होतो त्याला तुम्हाला माहिती आहे की मी महसूल मंत्री होतो त्यांनी प्रश्न कधी के उपस्थित केले का महसूल मी काय काम केलं असं केले सांगू ना आम्ही तुम्ही काय केलं आम्ही काय केलं होऊनच जाणारे कार्यक्रम ते काय समजू न दीड दीड लाखाचे दंड गरीब शेतकऱ्यांना केले सगळे उभे करणारे तुमच्या पुढे कशी दहशत निर्माण केली त्या राहत्यामध्ये काय दहशत आहे ती दहशत मोडून काढण्याचा कार्यक्रम सुद्धा आम्ही करतोय ती दहशत सुद्धा आम्ही मोडणार आहोत हे लक्षात ठेवा राहत्याची दहशत सांगितली निलेश लंके यांनी ती सुद्धा मोडून काढणार आहे पण तुमची आमची साथ तुमची सगळ्यांची साथ पाहिजे या निवडणुकीमध्ये तुम्ही निलेश लेंकेंना प्रचंड मताने विजयी करा विश्रांती घेऊ नका विजयी करा आपण सगळा हा संपूर्ण जिल्हा व्यवस्थित करण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करू याची ग्वाही देतो आपण तुतारीला मतदान करा आणि प्रचंड मताधिक्याने विजयी करा एवढंच आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद